धाराशिव शहरातील कचरा डेपोतील कचऱ्यावर योग्य प्रक्रिया करावी आणि नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने हा कचरा डेपो इतरत्रे हलण्यासाठी युवासेना धाराशिव जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले आहे या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन येथील कचरा डेपो इतरत्र हलवावा अन्यथा युवासेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी युवासेना प्रमुख रविवाघमारे शिवसेना शहर प्रमुख सोमनाथ गौरव यांच्या नेतृत्वाखाली दिला आहे कलेक्टर साहेबाला कचराडी टेप संदर्भात जे वेस्टेज मेटेरियल लावून टाकतात ते तर ते जनावरांचा मास असेल कचरा रस्त्यावर टाकलेला असेल त्या संदर्भात आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की बाबा ह्याची योग्य ती वाट लावण्यात यावी आणि आमच्यासमोर कलेक्टर साहेबांना शिव मॅडमला फोन करून सांगितलं की जो तो मास टाकतो त्याच्यावर योग्य ती कारवाई करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात जर गुन्हा दाखल केला नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही इथून पुढे दुसरं आंदोलन टाकू येते आज आम्ही गणेश नगर आणि धाराशिव शहराच्या वतीने कचरा डेपो संदर्भात निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये जे शहरामध्ये काय मास आहे ते मास आणून टाकतील त्यांना कोण टाकतील काय टाकतील माहित असते सर्व परंतु आम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल होणे अपेक्षित आहे आता कलेक्टर साहेबांनी मॅडमला सांगितलंय तेव्हा ते कोण असतील त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा आणि शहरामध्ये नगरपालिका सुद्धा जे काय मेलेले जनावर असतील ते जनावर तिने खड्डा करून त्याच्यामध्ये पूर्ण अपेक्षित आहे परंतु ती बी उघड्यावर टाकते त्याचा वास पूर्ण घरी असल्याचा परिसर आणि आयुर्वेदिक पर्यंत आयुर्वेदिक मध्ये पेशंट आजारी असतील पेशंट ऍडमिट असतील पुढं भविष्यात तिथं मेडिकल कॉलेज होणार आहे आणि माझा विषय झाला होता की आपल्या डीपी प्लॅन मध्ये कुठेतरी एक ठिकाणी आरक्षित जागा केलेली आहे पण त्याच्यावर पुढे नगरपालिकेने काय केलेलं नाही तर आता तात्काळ जी रोड झालेला आहे त्या रोडवरती कचरा टाकतील तर सध्या त्यांनी पूर्ण रोड रिकामा करून ती कचऱ्याची विल्हेवाट करून कचरा कचरा डेपो टाकला पाहिजे आणि जे उघड्यावर मास्क टाकते ते मास्क टाकलं नाही पाहिजे त्याला हे केलं पाहिजे जर आता कलेक्टर साहेबांनी मॅडमला आमच्या समोर फोन करून सांगितलं की मॅडम याच्यावर कारवाई करा मॅडमनी जर कारवाई नाही केली तर पुढच्या दिवसामध्ये आम्ही आमच्या स्टाईल आंदोलन करू आणि तिथला कचरा बघ नगरपालिके काय मास असेल जनावर असेल ते पूर्ण उचलून आम्ही नगरपालिकेत आणून टाकलं ओके ओके